का जे मला कळलं ते विचारण्यासाठी आलो. आता तुमच्या प्रश्नाला बगल देत जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर मला तुमच्या बाबतीत एक घटना समजली आणि म्हणूनच त्या घटनेचा खल करण्यासाठी देवराज देवेंद्र तुमच्यापर्यंत देव दरबार सोडून इथपर्यंत आला.
मग जर का आमची एखादी घटना तुला समजली असेल, त्या घटनेचा खल करण्यासाठी आमच्या आश्रमापर्यंत जर का तुझी पावलं पडली असेल, जी घटना तुला समजली ती आम्हाला कथन कर.
ऐका, मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या या दोन विद्या देवराज देवेंद्रनं आपल्याला बहाल केल्या आणि सूचनेनुसार या दोन्ही विद्या तुम्ही कुणालाही देऊ नये ही देवराज देवेंद्राची तुम्हाला सूचना होती. मग या दोन्ही विद्या तुम्ही म्हणे अश्विनी कुमारांना बहाल केलात, हे सत्य की असत्य?
त्रिवार सत्य.
मग सांगा, ज्या गुरुदेवानं फार मोठ्या विश्वासानं या दोन्ही विद्या तुम्हाला बहाल केल्या त्या गुरुदेवतेची सूचना तुम्ही का पायदळी तुडविलात?
देवराज देवेंद्र, आम्ही अश्विनी कुमारांना या दोन्ही विद्या शिकविल्या, यात आम्ही कुठं अधर्म किंवा चूक केली का?
बोला. दधीची महंत, तुम्ही अधर्म केलात असं मी म्हटलेलं नाही, तुम्ही चुकीचे वागलात असंही मी म्हटलेलं नाही.
मग
मी फक्त काय आपल्याला म्हणालो, ज्या विद्या तुम्ही माझ्याकडून घेतलात, माझ्या सूचनेचं मात्र उल्लंघन केलात, माझे शब्द तुम्ही पायदळी तुडविलात आणि म्हणूनच मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो, कारण माझा शिष्य माझ्या बाबतीत कुठंतरी चुकलं असं मला वाटू लागलं, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी थेट तुम्हाला सांगायचं झालं तर या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी मी इथपर्यंत आलोय.
देवराज देवेंद्र, या घटनेचा जाब विचारण्यासाठी तू या आश्रमापर्यंत आलास. मी तर असं म्हणे, मी अश्विनी कुमारांना या दोन्ही विद्या शिकून माझ्या जीवनी कोणतीही चूक केली नाही. याला कारण काय असेल?
हम्म.
अश्विनी कुमार हे एक देवतातीलच घटक आहेत.
जरूर.
मग जर का अश्विनी कुमार हे देवतातील घटक आहेत, मग अश्विनी कुमार हे या विश्वाच्या उन्नतीसाठी झटतात की या विश्वाच्या बरबादीसाठी झटतात?
अश्विनी कुमार देवतातील घटक असल्या कारणानं विश्वाच्या उन्नतीसाठी ते झटतायत.
मग जर का अश्विनी कुमार या विश्वाच्या उन्नतीसाठी झटत असेल, मग ती विद्या या विश्वाच्या ठिकाणी अश्विनी कुमार हे विश्वाच्या उन्नतीसाठीच वापरतील, हा माझा ठाम आत्मविश्वास आहे.
दधीची महंत, अश्विनी कुमारांना जी विद्या तुम्ही बहाल केलात ती ते विश्वाच्या उन्नतीसाठीच वापरणार आहेत. कारण देवतातील जे जे घटक ज्या ज्या कार्यासाठी नेमले गेले ते प्रत्येक घटक आपापलं कार्य सुरळीतरित्या पार पाडतायत, म्हणूनच विश्वाचं स्थैर्य सुरळीत चाललेलं आहे. माझा मुद्दा तो नाही. मला काय म्हणायचं आहे, जी विद्या मी तुम्हाला बहाल केली होती त्यावेळेस तुम्हाला मी सूचना केली होती की या विद्या तुम्ही इतरत्र कुणाला बहाल करू नये. मग माझी आज्ञा, माझी सूचना तुम्ही पायदळी तुडिलात, म्हणूनच माझ्या न्यायकक्षेत तुम्ही अपराधी ठरलात, म्हणून जाब विचारण्यासाठी देवराज देवेंद्र इथपर्यंत आलात.
तुझा मुद्दा आता हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागला, कारण मी तुझी आज्ञा अमान्य केली हा फक्त तुझा वर दिखावा पण आहे.
हा
खरं वैर नक्कीच. मला सांग रे, तुझं आणि अश्विनी कुमारांचं काय वैयक्तिक वैरत्व आहे की का?
काय अश्विनी कुमारांचं आणि माझं वैयक्तिक वैरत्व हा प्रश्न तुम्ही मला केला. पाहायचं जर झालं ना, माझे वैरी जागोजागी टपलेले आहेत, याची कल्पना बहुतांश सर्वांना आहे. आता अश्विनी कुमारांचं आणि माझं वैयक्तिक वैरत्व नाही, पण एक किंचिततः वैरत्व आहे शर्यतींच्या यज्ञापासूनच.
मी तेच म्हणतोय, मी याला मी कारण आहे, मी बोललो याच्या मुळाशी कारण आहे.
ज्ञात असेल आपल्याला, स्पष्ट करण्याची गरज वाटत नाही.
कारण आमची पितृदेवता म्हणजे चव्हाण भार्गव यांना ज्यावेळी वृद्धापकाळ आला त्यावेळी याच अश्विनी कुमारांनी त्यांना पुन्हा तारुण्य दिलं आणि म्हणून आमची पितृदेवता आपल्या पत्नीच्या गृही म्हणजे स्वतःच्या सासूरवाडीला राजा शर्यतीकडे जाऊन त्यांनी राजा शर्यतीला एक यज्ञ आचरणात आणायला सांगितला आणि तो यज्ञात फक्त अश्विनी कुमारांनाच आहुती देत देत होते. हे ज्यावेळी तुला स्वर्गात कळलं त्यावेळी त्या यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी तू स्वर्ग सोडून असा झाला होतास. आणि त्यावेळी त्या यज्ञातून एक मधु नावाचा राक्षस निर्माण झाला. तो तुझ्या पाठलागावर होता, तो तुझ्या मागावर होता. ज्यावेळी तुला सत्यता कळली त्यावेळी चव्हाण भार्गवांचे चरण पकडलेस, क्षमा मागितलीस आणि म्हणून तुझ्या मागे लागलेला राक्षस आणि तुझ्या माती आलेलं संकट त्यावेळी दूर झालं. त्यावेळी अश्विनी कुमार यांना आम्ही वर्ग देत होतो, म्हणून तो यज्ञ रोखण्यासाठी आलास. आता आम्ही अश्विनी कुमारांना विद्या संपादन दिली म्हणून आम्हाला रोखण्यासाठी आलास, म्हणून विचारलं वैयक्तिक वैरत्व आहे का?
आणि म्हणूनच मी स्पष्ट केलं, माझं किंचितता वैरत्व त्यांच्याशी होतं. बोलता बोलता बोलून गेलात, राजा शर्यतींनी यज्ञ केला, त्यातून एका निर्मिती झाली. हा असुर माझ्या मागून धावला, त्यावेळी मी त्या शर्यतींचे पाय धरले. का धरले? कारण ओंकार स्वरूपी गजाननाकडे ज्यावेळी मी न्याय मागण्यासाठी या गोष्टीचा गेलो त्यावेळी त्या ओंकार स्वरूपी गजाननानं मला जी कृती करायला सांगितली ती कृती मी केली. कारण ज्या मदासुरानं जो यज्ञातून असुर निर्माण झाला होता त्या असुरानं समस्त देव देवतांवर आक्रमण माझ्यासाठी केलं होतं आणि म्हणून विश्वाचं स्थैर्य कुठंतरी ढासळत होतं, म्हणून देवतांची आज्ञा जी मला झाली त्या आज्ञेनं मी ती कृती केली.
मग जर का विश्वाचं स्थैर्य ढासळत होतं आणि याच्यामुळे असे कारण हे करणारा कोण तर केवळ मधुराक्षस होता. पण मधुराक्षस साऱ्या देवतांना पळताभुई करत होता, याच्यामुळे असे कारण कोण होता?
देवराज देवेंद्र होता.
मग मी तेच म्हणतोय, त्यावेळी तुझ्यामुळेच या विश्वाची विश्वागाडी सुरळीत चालत होती, ती तुझ्यामुळे सुरळीत चालली. मग यावेळी हा नको हट्ट सोड, या विश्वाच्या ठिकाणी जो मी अश्विनी कुमाराला विद्या दिली या विश्वाच्या कल्याणासाठीच दिली.
दधीची महान, तुम्ही अश्विनी कुमारांना विद्या दिलात याबद्दल माझा दुमत नाही, पण माझी एका गुरुची आज्ञा तुम्ही पायदळी तुडविलात, अर्थात हा गुरुदेवतेचा एका बाजूने केलेला तुम्ही अपमान आहे. जो शिष्य गुरुची आज्ञा अमान्य करतो, जो शिष्य गुरुचा अपमान एका बाजूने करतो, त्या शिष्याला जाब विचारणं हे गुरुचं कर्तव्य नाही का?
हे देवराज देवेंद्र, तू सुद्धा एक ब्राह्मण आहेस आणि मी सुद्धा एक ब्राह्मण आहे. ब्राह्मणात अनेक प्रकार आहेत, पण जो वेद वक्त्याचं पठण व्यवस्थितरित्या करतो त्याला या विश्वाच्या ठिकाणी विप्र म्हटलं जातं. आणि या विश्वात जो वेदांचं पठण करत नाही आणि स्वतः जवळ असलेलं ज्ञान हे केवळ संचय करण्यासाठी वापरतो त्याला चांडाळ ब्राह्मण म्हटलं जातं.
जरूर.
आता तू ब्राह्मण, मी ब्राह्मण, आता तूच ठरव यातला तू कोणता आणि मी कोणता.
दधीची महान, फार छान बोललात.
हुशार माझा.
चांडाळ ब्राह्मण कोण आणि विप्र ब्राह्मण कोण याच्यातला फरक तुम्ही सांगितलात. मग मला सांगा, ज्या गुरुच्या चरणाशी लीन झालात आणि ज्या गुरुदेवतेनं दोन विद्या तुम्हाला शिकविल्या तो तुमचा गुरु चांडाळ जातीचा ब्राह्मण होता की विप्र जातीचा ब्राह्मण होता हे तुम्हाला त्यावेळी कळत नव्हतं?
मग देवराज देवेंद्र मला सांगा, या विश्वाच्या ठिकाणी ज्ञान हे संचयन करण्यासाठी आहे की ज्ञानार्जन करण्यासाठी आहे?
विद्या विनयेन शोभते, एकमेकांना दिल्यानं त्या विद्येची वाढ होते.
मग मी तेच केलंय, मी तेच केलंय.
हा तेच तू केलंस, मी तू तेच केलंस,
माझ्या कर्तृत्वाला, माझ्या ब्रह्मतत्वाला साजेल शोभेल अशाच प्रकारचं कर्तृत्व.
पण मला ते कधी रुचणार नाही, कारण त्या गुरुची आज्ञा तू पायदळी तुडविलीस. मग गुरुदेवतेच्या शब्दांना जो शिष्य किंमत देत नाही त्या शिष्याची किंमत मी राखणार नाही.
देवराज देवेंद्र, गुरु आणि शिष्याचं नातं जर का पुढे करत असाल, प्रबोध निर्मळ न करे ऐसा गुरु कशाला, गुरु पती निष्ठा करू शकत नक्कीच.
काय ते आता गुरुपदी निष्ठा न करे ऐसा शिष्य कशाला? कळतंय ना?
हा गुरु जर का निर्मळ प्रबोधन करूच शकत नाही तर अशा गुरुची या शिष्याला गरज नाही.
मग जो शिष्य गुरुपदी निष्ठा राखू शकत नाही त्या शिष्याची मला गरज नाही.
मग मी तेच म्हणतोय, गुरु प्रबोधन निर्मळ करूच शकत नाही, मग निष्ठा ठेवून उपयोग काय?
मग निर्मळ प्रबोध केला नाही तर दोन विद्या कशा काय दिल्या?
मग ज्या दोन विद्या दिल्या त्या संचयन करण्यासाठी दिल्या की ज्ञानार्जन करण्यासाठी दिले?
मी तेच म्हणतोय, गुरु त्या दोन विद्या तू माझ्याकडून घेतल्यास त्यावेळी सूचना केली होती, मग सूचनेचं उल्लंघन केलंस, मग निर्मळ प्रबोध केला, निष्ठा निर्मळ दाखवलीस.
मग यावेळी केवळ तुमच्या मनी स्वार्थ होता म्हणूनच ती विद्या इतरत्र कोणास देऊ नये असं तुम्ही सांगितलं असेल.
माझा स्वार्थ असा त्याचा उल्लेख करू नकोस. स्वार्थ जर माझा असता तर तुलाही विद्या दिल्या नसत्या, पण माझ्या सूचनेचं उल्लंघन माझ्या शिष्याने केलं म्हणून हा माझा आवाज तुझ्याशी आहे.
मग या विद्या जर का माझ्याशिवाय इतरत्र कुणालाही मी देऊ नये, मग या विद्यांचा तुमच्या जवळ संचयन करून असं या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही काय घोडा मारणार होता?
देवतांच्या दैविक लीला सर्वसामान्यांना समजणार नाही. देवतांच्या दैविक लीला या विश्व कल्याणासाठी ज्या आहेत त्या देवतांना त्या आहेत. मी तुम्हाला दिली कारण तुमच्या खऱ्या अर्थानं पितृदेवतेंना आणि मातृदेवतांची माझी विनंती केली होती, पण या विश्वात अश्विनी कुमार तुमच्याकडे आले होते, त्या अश्विनी कुमारांना तुम्ही सांगू शकला असतात या विद्या मला माझ्या गुरुदेवतेनं म्हणजे इंद्रदेवांनी दिलेल्या आहेत, तुम्हाला जर त्या हव्या असतील तर त्यांची अनुमती मिळवा. हे जिथं तू सांगितलं नाहीस तिथं तू माझा शिष्य म्हणून अपराधी ठरला.
हे देवराज देवेंद्र, म्हणे या विश्वाच्या ठिकाणी देवतांच्या लीला कुणाला कळणार नाही, हे सामान्य मानवाला सांग, या दधीचीला सांगू नकोस, कारण या विश्वाच्या ठिकाणी वेदांचं पठण करणारा हा वेदवक्ता ब्राह्मण तुझ्या समोर उभा आहे.
काय? आणि म्हणूनच या वेद वेदवक्ता ब्राह्मण माझ्या न्यायकक्षेत जिथं अपराधी ठरला, अशा अपराधाला शासन करण्यासाठी देवराज देवेंद्र तुझ्या नेत्रासमोर उभा राहिला.
अरे ज्याने या विश्वातील प्रत्येक देवतेला स्वतःच्या आश्रमात येण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ज्या विश्वाच्या देवतेनं या दधीचीच्या जिथं चरण पकडले त्या देवेंद्र तरी माझं काय करेल?
मी काय करेन? माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप डोळ्यात साठवून तुम्ही ठेवू शकाल, पण माझं चित्र काढणं तुम्हाला अवघड होऊन बसेल. मी काय करेन हे सांगता येणार नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव, चौदा मन्वंतर आहेत, चौदा इंद्र आहेत, प्रत्येकाचं चित्र रेखाटण्यासाठी आमच्या जवळ वेळ नाही. एक मन्वंतर संपलं तू जाशील, दुसरा येईल, तेव्हा या एका मन्वंतरात जे काही करायचं असेल करून घे, विश्वात नाव कमव.
मी माझी चित्र रेखाटण्याची अपेक्षा तुमच्याकडून ठेवलेलीच नाही.
मग आता बोललास ते काय?
मी काय बोललो याचा अर्थ फार वेगळा होता, तो आता समजला नाही, मला पुढे जायचं नाही.
मग जर का अर्थ वेगळा होता मग मला सांग, तो अर्थ आता मला जाणूनच घ्यायचाय.
ऐका, मी काय म्हणालो, माझा रंग, माझा चेहरा आणि माझं रूप या विश्वात प्रत्येकाला कळेल, पण आतला जो इंद्र आहे तो इंद्र कुणालाच रेखाटता येणार नाही. म्हणजे इंद्राचं चित्र काढता येणार नाही. मी कसा दिसतो ते रेखाटायला सांगणार तुला होय.
मी सुद्धा कसा तू दिसतो याचा विचारच केला नाही, म्हणूनच मी तू काय म्हणालास माझा तू ऐक, तू काय म्हणालास?
तू काय म्हणाला, चित्र माझं काढायला वेळ नाही, म्हणून मी मी तुझ्याकडे माझं चित्र काढ म्हणून वेळ मागितला का?
माझं चित्र रेखाटण्याचा कुणी प्रयत्न करू नये, म्हणजे मनातील तू आतून कसं आहेस ते. मग मी पण तेच म्हणालो, तू आतून कसा आहेस हे जाणून घ्यायची मला गरज नाही.
अरे तुम्हाला कळणारच नाही.
ऐ, ऐ, तू काय म्हणालास? या विश्वाच्या ठिकाणी माझ्या रंगावर माझ्या रूपावर तुम्ही जाऊ नका, कारण मी बाहेरून वेगळं आहे आणि आतून वेगळं आहे. म्हणजे तुझा बोलण्याचा अर्थ तुझ्या ओटी एक आणि तुझ्या पोटी एक.
जरूर हाच माझा आहे, जरूर हाच माझा आहे. माझ्या ओटी एक आणि पोटी एक हे जरी असलं तरी विश्वाचा स्थैर्य करता म्हणून माझं कार्य मी जरूर भूषवतोय. वेदांनी मला अनुमती दिलेली आहे, वेदांनी माझी स्तुती केलेली आहे. याह सोमपा पवित्राणम, हा आता ओटी एक आणि पोटी एक असणारा सोमपाच या विश्वात पवित्र आहे. जे वेद पठण करतोय ते तेथच सांगितलेलं आहे.
मग जर का तू हे मान्य केलंस की तुझ्या ओटी एक आणि तुझ्या पोटी एक आहे, मग आता सांप्रत जे तुझ्या ओटी आहे नक्की तुझ्या पोटी नसेल. जे ओठी बोलतोयस हे नक्कीच खोटं आहे आणि पोटी तुझ्या नक्कीच दुसरं काहीतरी गुह्य साठलेलं आहे
आणि म्हणूनच मी म्हणालो माझं स्वरूप कुणालाच कळणार नाही. माझ्या पोटी काय ओटी काय तुम्हाला काही कळणार नाही.
आणि आम्हाला ते जाणून घ्यायची गरज सुद्धा वाटत नाही.
तेव्हा मी तुम्हाला सांगतोय, जो माझा शिष्य माझ्या नजरेत अपराधी आहे त्या माझ्या शिष्याला शासन घडविल्याशिवाय मी मागे कसाच जाणार नाही.
मग या शिष्याला कोणत्या प्रकारानं हा देवराज देवेंद्र शासन हे सुद्धा मला पाहिजे.
आव्हान युद्धाचं आव्हान.
स्वीकारलं तुझं आव्हान.
आहा, पुनरपि जन्मा येणे नाही, पुनरपि जन्मा येणे नाही, मन हा अर्पुणी ईश्वरा, मन हा आहा, मन हे शेवंती देऊ भगवंती, मन हे शेवंती देऊ भगवंती, पुनरपि संस्कृती येणे नाही, पुनरपि संस्कृती येणे नाही, मन हा मोगरा अर्पुणीश्वरा. आ.
थांबा.
दधीची मोहन, माझे अपराधी तुम्ही आहात. ज्या अश्विनी कुमारांना अश्वशिरी होऊन तुम्ही मी दिलेल्या दोन विद्या म्हणजे मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या बहाल केलात, ते तुमचं शिर देवराज देवेंद्र आपल्या पराक्रमाने घेतोय. शिष्याला मी शासन घडविलं. झाला.